कर्जत तालुक्यातील राशीन येथील श्री जगदंबा देवी मंदिरात नवरात्र निमित्त जोरदार तयारी सुरू असून महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या राशीन येथील नवरात्र उत्सवासाठी भाविक मोठ्या संख्येने हजेरी लावतात. तर परिसरातही हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
कर्जत तालुक्यातील राशीन हे श्री जगदंबा देवीचे जागृत स्थान म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे. नवरात्रीमध्ये येथे विविध कार्यक्रम पार पडतात. 15 दिवस चालणाऱ्या या उत्सवाची जोरदार तयारी मंदिरासह परिसरात सुरू आहे. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तिच्यावर अंतिम हात फिरवला जात आहे. जागोजाग विजेची व CCTVची व्यवस्था करण्यात आली आहे. याशिवाय मंदिर स्वच्छ धुण्यात आले असून परिसरालाही स्वच्छ करण्यात आले आहे. याशिवाय मंदिरात भाविकांची मोठी गर्दी असते, म्हणून दर्शन रांगेसह भाविकांच्या सुविधेसह मंदिरात मांडव टाकण्याचे काम सुरू आहे. जगदंबा देवीबाबत गुरव यांनी अधिक माहिती दिली.
हे राशीन येथील मूळ स्थान माहूरगडचं देवीचं स्थान आहे. इथं तीन देवीच्या मूर्ती असून सगळ्या स्वयंभू आहेत, एक चल मूर्ती आहे. तर राशीनची रेणुका माता आहे, तिला यमाई आणि जगदंबा असं म्हणतात. आणि त्याच्या शेजारी मध्ये चतुर्शिंगी एक मूर्ती आहे, ती चलमूर्ती आहे, पंचधातूची आहे, अतिशय सुंदर आहे. आणि तुळजाभवानी ही तुळजापूरची एक देवीचं तिथंच शेजारी मूर्ती आहे. आणि ह्या दोन्ही मूर्ती स्वयंभू अशा आहेत. याचा असा आख्यायिका आहे की पूर्वी मूळ स्थान माहूरगडला राशीनमधील भक्त जात होते, तर त्या भक्तांना येण्यासाठी इथं शेवटच्या वेळेस त्यांना तिथं खूप हे झालं, त्रास झाला. मध्ये जंगल होतं आणि त्या जंगलामुळं त्यांना तिथं सांगितलं त्यांनी देवीचं, मी आता शेवटची खेप आहे माझी, तर मी इथून पुढे काही येऊ शकणार नाही. असं म्हणल्यानंतर देवीने त्यांना स्वप्नात येऊन सांगितलं की मी आता तुझ्याबरोबर येत आहे, तू मागं वळून बघू नको. तर पूर्वी राशीनला चारी बाजूने कोट होता आणि त्या कोटानंतर त्यांना राशीनला यायला उशीर झाल्यानंतर त्यांनी सहज मागं वळून पाहिलं. मागं वळून पाहिल्यानंतर देवी ही राशीनच्या ह्या बाजूला गुप्त झाल्या आणि गुप्त झाल्यानंतर मग परत त्यांना वाईट वाटल्यावर त्यांना स्वप्नात येऊन सांगितलं की मी तुमच्या तिथं आलेले, पण फक्त तिथे म्हणजे देवाचं असं असतं की ती कोणाच्या घरी जात नाही, असं सगळ्यांसाठीच हा अवतार देवीने इथं हे घेतलेलं आहे. तर मूळ स्थान माहूरगड असं हे देवीचं स्थान आहे आणि भक्तांना हे पूर्णपणे सहाय्य करणारी आणि अतिशय प्रसन्न अशी ही स्वयंभू मूर्ती आहे.
नवरात्र उत्सवानिमित्त राशीन येथे विविध कार्यक्रम पार पडतात. यामध्ये पहिल्या दिवशी घट बसतात, तर दररोज 2 वेळेस धुपारती होते. याबाबत शंकर देशमुख यांनी अधिक माहिती दिली.
राशीनचा नवरात्र उत्सव हा फक्त राशीन किंवा नगर जिल्हा किंवा महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता हा जगाच्या कानाकोपऱ्यात गेलेला दसरा आहे. हा एक आगळा वेगळा यात्रा या ठिकाणी मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी केली जाते. ही जी परंपरा वर्षानुवर्ष चालत आलेली आहे ती परंपरा आजही त्याच पद्धतीने चालू आहे. अतिशय शांततेत आणि खेळामेळीच्या वातावरणात ही यात्रा साजरी केली जाते. ही यात्रा साजरी होत असताना अश्विन शुद्ध प्रतिपदेला म्हणजे पहिली माळ या दिवशी या ठिकाणी नवरात्रात सुरुवात होते. खऱ्या अर्थानं या ठिकाणी 11 वाजता घट बसवले जातात आणि तिथून पुढं खऱ्या अर्थानं या ठिकाणी नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. त्याचबरोबर या ठिकाणी घट बसवल्याच्या नंतर दोन्ही टाईम सकाळी 9 वाजता आणि रात्री 9 वाजता दुपारती होती. या दुपारतीसाठी गावातील सर्व सेवेदारी, त्याचबरोबर गावातील सर्व मंडळी, शेतकरी बंधू हे सगळे मोठ्या प्रमाणात उपस्थित असतात की जे फार मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी जमा होतात आणि या ठिकाणी दुपारती दोन्ही टाईम होते. त्याचबरोबर पंचमीला या ठिकाणी सुवासिनींचं मोठ्या प्रमाणात हळदी कुंकू होतं. त्याच्यासाठी या गावातीलच नव्हे, जिल्ह्यातील नव्हे तर राज्याच्या इतर भागातूनही मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. त्याचबरोबर ह्या नवरात्राची घट स्थापना झाल्यापासून नव्या माळेला म्हणजे अश्विन शुद्ध दशमीला या ठिकाणी घट उठवले जातात आणि त्याच्यानंतर होमहवन केलं जातं आणि त्या अर्थाने खऱ्या अर्थाने या ठिकाणी घट उठल्यानंतर दुसऱ्या दिवशी या ठिकाणी नवरात्र उत्सवाला सुरुवात होते की ज्या वेळेस या ठिकाणी रात्री संध्याकाळी देवीला कौल लावला जातो, प्रसाद मागितलेला जातो आणि त्याच्यानंतर या देवीचे मुखवटे बाहेर आणून पालखीमध्ये ठेवले जातात आणि ते संपूर्ण गावात दुसऱ्या दिवशी सगळ्या फिरवले जातात रथात ठेवून आणि सर्व गावकरी या मुखवट्यांचं देवीचं अतिशय जल्लोषामध्ये स्वागत करत असतात, दर्शन घेत असतात आणि त्या दिवशी संध्याकाळी ह्या यात्रेची सांगता होते की ज्यावेळेस मंदिरात परत मुखवटे आणले जातात त्यावेळेस ह्याची सांगता होते. तसंच हा फक्त नवरात्र उत्सव इथंच थांबत नाही तर पौर्णिमेच्या दिवशी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यात्रा होत असते की पौर्णिमेला या ठिकाणी संध्याकाळी दुपारती होते. त्याचबरोबर बाळंदाचा कार्यक्रम होतो, तो देखील अतिशय पाहण्यासारखा आणि विलोभनीय असतो. आणि बाळंदाचा कार्यक्रम हा पहाटे 3 वाजे 2 वाजेपर्यंत चालतो. आणि बाळंद या ठिकाणी शांत केल्यानंतर खऱ्या अर्थानं या ठिकाणी 15 दिवसाचा जो नवरात्र उत्सव आहे, 1 तारखेपासून 1/10पासून ते 15/10ला खऱ्या अर्थानं याची सांगता होते. पौर्णिमेनंतर हा उत्सव संपतो.
राशीन येथील या यात्रोत्सवानिमित्त विविध व्यावसायिकांमध्ये मोठी लगबग सुरू झाली असून देवीचे फोटो फ्रेम मोठ्या प्रमाणात विकले जात असल्याने ते बनवण्याची येथील व्यापारी तयारी करीत असून लाइटिंग असलेल्या विविध प्रकारच्या फ्रेम या ठिकाणी उपलब्ध आहेत. राशीन येथून अनेक गावांसाठी ज्योत नेण्यात येते. त्यासाठी दूरदूरच्या युवक मंडळाची मोठी गर्दी सध्या पाहावयास मिळत असून यावेळी वाजत गाजत ज्योत आपल्या गावी नेली जाते. राशीन येथील नवरात्र उत्सवामध्ये परिसरातील सर्व मांसाहार बंद असतो. अनेक जण चपला बूट घालत नाहीत, तर 10 दिवस कटिंग दाढीचीही दुकाने बंद असतात. याबाबत नागरिकांनी अधिक माहिती दिली. या यात्रेत सर्व जाती धर्माच्या लोकांना मोठा मान असून या उत्सवातील विविध कार्यक्रम पाहण्यासारखे असतात. त्यामुळे महाराष्ट्रातून दूरदूरवरून भाविक येथे येत असतात. प्रतिनिधी आशिष बोरा, ATV news, Rashin.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.